मी बिट्टूला सोडून आली आहे घरी, कारण बिट्टू जे आहे तीन दिवस झालेत स्कूलमध्ये एकदम शांत बसत आहे, अजिबात रडत नाही आहे. मी तुला सोडून येते आणि घरी निघून येते, कारण की आता ती रडतच नाही आहे म्हटल्यावर मी कशाला उभं राहणार, तर माझा वेळ पण जातो आणि घरची कामे पण तसेच पडून राहतात. म्हणून मी आली आहे घरी. आले आल्याच बनवते आहे मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी सँडविच, कारण की त्यांना जायचं आहे त्यांच्या कामाला. तर ते मला बोलले की सँडविच बनव, कारण की त्यांना बिट्टूचं सँडविच खाऊन त्यांना खूप आवडलं, तर ते म्हणाले माझ्यासाठी पण सँडविचच बनव. मग अशी बिट्टूसाठी मी एकदम फिक्की चटणी बनवली होती, एकच मिरची टाकली होती आणि आता आम्हाला खायचं आहे म्हणून त्याला जवळ तिखट बनवायचं, त्यासाठी तीन चार मिरच्या आम्ही एक्स्ट्रा टाकल्या आहेत आणि मिक्सर जे आहे ते चालवून घेत आहे, कारण की तिखटशिवाय आम्हाला तरी मजा नाही, कारण मला तर तिखटच आवडतं. म्हणून आता त्या मिक्सरमधून मिरच्या काढून घेते, जेणेकरून जी चटणी आहे सँडविचची ती तिखट होईल. अरे हो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा. चटणी झाली तयार, आता सँडविचची तयारी. मी एवढा छान सँडविच बनवला आणि माझ्या मिस्टरांनी त्या सँडविचच्या नुसतं पोस्टमार्टम करून टाकला आणि इतका खराब दिसतोय तो कसा तरीच. तर चला जाऊ द्या, मीच एक बाईट खाऊन घेतो. तर तिकडे गेले तर मी त्यांनी कट करून ठेवला आणि मीच खाऊन घेत आहे. बिट्टूला स्कूलमधून घेऊन आलो आणि आता आम्ही खातोय सँडविच. काय खातोय? माझ्या आहे हा, मी खाणार. हो खा. काय आहे? सँडविच. मी खाऊ का? थोडा थोडा खाऊ मी, थोडासा. मला नाही दिलं, माझ्याशी नको बोलू तू. छान आहे. अरे अरे ठुमका ठुमका गिरा रे. कुठे कुठे? हा आजीबाई, काय करताय बिट्टू? आजीबाई काय करताय तुम्ही इकडे? मी मम्माला देईल आता. आता मम्मी उठली ना, मम्मीला देऊ का? अरे थोडं खालो मग आलू दादा आला ना तुम्हाला तसं नाही करायचं. हाय खालो, व्हेरी गुड. हा टिफिन माझा आहे का? मला खायचं आहे का? आमच्या दोघींचं भांडणसुद्धा झालेलं नाही आहे, पण बोलणं हे बंद झालेलं आहे. मिनूनी बनवली आहे बिर्याणी आणि एकटी एकटीच खात आहे आणि बोलत नाही आहे म्हणून अशी पण नाही म्हणत आहे की मला खाते की काय. तर इथे मी रीलसाठी तयार झाली आहे. मस्त बिट्टू झोपली, त्यानंतर मी झोपली. बिट्टू बिट्टू दोनला झोपली आणि मी चारला. मी झोपली आणि बिट्टू उठली. बिट्टू माझ्या जवळ खेळत होती आणि मला एवढी झोप, त्यामध्ये बिट्टू माझ्या नाकामध्ये, माझ्या डोळ्यात मला अशी मारत होती. मी तिला म्हणत पण होती बिट्टू बाजूला हो बाजूला, बिट्टू एक नाही.
तरी पण मी तेवढ्या याच्यात गोळे गाळ झोपून घेतलं तेवढ्या. इथे ठेवलेत मी बिट्टूचे बुक्स आणि बघत आहे आता कवर, कारण लावायचे आहेत मला कवर. ट्रान्सफर कवर आहेत, आता हे कवर पण मलाच लावायचे आहेत. मुलांच स्कूल सुरू झालं की सर्व गोष्टी आपल्यालाच करावं लागतं. ते कवर लावणं असो किंवा त्यांची बॅग पॅक करायची असो किंवा त्यांच्या स्कूलमधला कुठलाही फंक्शन असो, सर्व आईवडिलांनाच करावं लागतं. जास्त तर आईच करतात, कारण मी आई आर्यनच्या वेळेस पण मीच करायची. एक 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 करत हळूहळू हळूहळू हळू मी सर्व बुक्सला इथे कवर लावते. पाच सहा बुक्सला कवर लावून झाले आहेत. मला फारसे जसे पाहिजे तसे कवर लावता येतात. ठीकठाक नाही, खूप चांगल्या पद्धतीने मी कवर लावू शकते. बघू शकताय तुम्ही की किती छान लावलेलं आहे. बुक्सला कवर लावायच्या आधी मी पहिला माझ्या रूममध्ये आली, सर्व बुक्स माझ्या रूममध्ये ठेवले. आर्यन आला थोड्या वेळानंतर, मग मी माझ्या रूमचा दरवाजा बंद केला, कारण की बिट्टूला जसं हे दिसलं असतं सर्व सामान उद्ध्वस्त करून टाकलं असतं. याच्यामधली एकही वस्तू तिने नीट ठेवली नसती. मी माझ्या रूममध्ये बसून काम करत होती तर आर्यन पण आला आणि बोलला, मम्मी दाखव, मी पण तुला थोडीफार मदत करतो. तर तो मला स्टिकर काढून देत होता, कारण मला स्टिकर लावायचे होते बुक्सला, त्याच्यावरती बिट्टूचं नाव, क्लास सर्व लिहून ठेवायचं होतं. तर एक एक करून तो माझ्याकडे देत होता आणि मी सर्व बुक्सला जे आहे नाव टाकून स्टिकर लावून घेत आहे.